मित्रांनो, एक दिवशी एक लहान मुलगा आईस्क्रीम पार्लरमध्ये आईस्क्रीम खायला गेला होता. त्या मुलाला आलेलं बघताच आईस्क्रीम पार्लर मधील वेटर त्या मुलाजवळ ऑर्डर घ्यायला आला आणि आपण कोणतं आईस्क्रीम खाणार असा प्रश्न वेटरनी मुलाला केला. यावर त्या मुलांनी मँगो आईस्क्रीमची किंमत किती आहे असा प्रश्न त्या वेटरला विचारला. वेटर म्हणाला 50 रुपये. त्या मुलांनी खिशातील पैसे चाचपडत कसला तरी हिशोब केला. मग थोडा विचार करून पुन्हा ऑरेंज फ्लेवर आईस्क्रीम कितीला असा प्रश्न त्या वेटरला विचारला. वेटरनी वेळ न घालवता 45 रुपये असं उत्तर दिलं. पुन्हा त्या मुलांनी थोडा विचार केला आणि व्हॅनिला आईस्क्रीम कितीला असा प्रश्न परत त्या वेटरला विचारला. आता त्या वेटरलाही थोडा राग आला होता. त्यांनी 35 रुपये असं तुटक उत्तर त्या मुलाला दिलं. बरं, मग व्हॅनिला आईस्क्रीम द्या असं तो लहान मुलगा वेटरला म्हणाला. थोड्याच वेळात वेटर व्हॅनिला आईस्क्रीम आणि त्याचं बिल या दोन्हीही गोष्टी घेऊन आला आणि त्या मुलाच्या समोर टेबलवर ठेवलं आणि तो मुलगा पुढे काही बोलायच्या आत वेटर तिथून निघून गेला. त्या मुलांनी ते आईस्क्रीम संपवलं आणि नंतर खिशातील पैसे काढून बिलाबरोबर ठेवून तो तिथून निघून गेला. लहान मुलगा गेलेला बघून बिलाचे पैसे घेण्याकरिता वेटर टेबलाजवळ आला आणि तिथे त्यांनी जे पाहिलं ते बघून त्या वेटरला आश्चर्य वाटलं. मित्रांनो, त्या मुलांनी आईस्क्रीमचे 35 रुपये तर ठेवले होतेच, पण त्याचबरोबर वेटर करिता 15 रुपये टिप म्हणून देखील ठेवून गेला होता. हे बघताच वेटरचं मन भारावून गेलं आणि त्याच्या लक्षात आलं की त्या मुलाकडे 50 रुपये असताना देखील त्यांनी स्वतःच्या आवडीचा आईस्क्रीम न खाता वेटरच्या टिप विषयी आधी विचार केला आणि त्या वेटरच्या मनात त्या मुलाविषयी असणारा गैरसमज दूर होऊन त्या जागी आदर निर्माण झाला. तर मित्रांनो, ही होती आजची छोटीशी कथा. कथा छोटी जरी असली तरी त्यातील अर्थ खूप काही शिकवून गेला. ते म्हणजे कोणाविषयी संपूर्ण माहिती जाणून न घेता आपले विचार मांडू नये, कारण पुढे याचं रूपांतर गैरसमजामध्ये होतं.